बघा, भरतचे वय शरदच्या वयाच्या 3/2 पटीपेक्षा 3 वर्षांनी कमी असून रामच्या वयाच्या 4/7 पटीपेक्षा 2ने जास्त आहे. जर रामचे वय 70 वर्ष असेल तर त्या तिघांच्या वयाची बेरीज किती? सर, प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं भरत, शरद आणि राम यांची नावं मांडा. जसं की भरत, शरद आणि राम. लक्षात, गणित काय म्हणते? त्यांच्या वयाची आपल्याला समीकरण तयार करायची. गणित म्हणते भरतचं वय शरदच्या वयाच्या 3/2 पटीपेक्षा 3 वर्षांनी कमी असू द्या. पुढं असंही म्हणते गणित, आणि रामच्या वयाच्या 4/7 पटीपेक्षा 2ने जास्त. प्रश्नामध्ये लेकरांनो रामचं वय दर्शव. या रामचं वय इथं मांडून घ्या 70 वर्ष. आणि या रामच्या वयाशी भरतच्या वयाची केलेली जी समीकरण स्वरूप तुलना आहे ती बघा. भरतचं वय रामच्या वयाच्या 4/7 पटीपेक्षा 2ने जास्त, म्हणजे 70चे 4/7 आणि 2ने जास्त म्हणून इथं अधिक 2. लक्षात आलं ना गणित तुमच्या? असं केल्यानं आम्हाला भरतचं वय प्राप्त होते. आता हा भाग द्या, 7 10 70 म्हणजे 10 गुणिला 4 समोर अधिक 2 आहे, 10 चौक 40 अधिक 2 याचा अर्थ 42 वर्ष हे वय भरत भाऊचं. आता प्रश्न राहिला शरदचा. लक्षात घ्या, गणित म्हणते की भरतचं वय शरदच्या वयाच्या 3/2 पटीपेक्षा 3 वर्षांनी कमी. शरदचं वय कसं काढायचं सर? आता इथं प्रश्न मनाशी असा करा की कोणत्या संख्येच्या 3/2 पटीपेक्षा 3ने लहान असलेली संख्या म्हणजे 42. गणितामध्ये भागवत, रामायण, महाभारत, गीता, कुराण, बायबल सगळेच ग्रंथ दडलेले असतात. म्हणजे सगळ्याच क्लुप्त्या दडलेल्या असतात. वेगवेगळ्या क्लुप्त्यांचा अवलंब करून आपल्याला उत्तराचा सारांश प्राप्त करून घ्यायचा असतो, लक्षात घ्या. मग आता 3 गुणिला एक्स यांचा गुणाकार 3 एक्स छेदस्थानी 2 वजा 3 बराबर 42. हे काय करायला सर? आपण शरदचं वय काढायला लागलो. लक्षात आलं ना तुमच्या? आता लक्षात घ्या, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे बेतिरी 6 वजा इथं 3 एक्स छेदस्थानी छेद जसाच्या तसा 3 एक्स वजा 6 एकटे करा, 42 कड जाताना हे दोन आता गुणीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणीला, गुणीला असेल भागीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावीच लागते. हे काही गणितीय दंडक. आता हा गुणाकाराला 84 सर, आता 3 एक्स ला एकटं करा, 84 कडे जाताना 6 अधिक स्वरूपात 3 एक्स बराबर ही बेरीज 90, एक्स ला एकटं करा, 90 कडे जाताना 3 भागीला एक्स बराबर 30 वर्ष हे या तुमच्या शरद भाऊचं आपल्याला वय प्राप्त होईल. आता तिघांच्या वयाची बेरीज विचारली सर, तिघांच्या वयाची काय विचारली बेरीज? तिघांच्या वयाची बेरीज, तिघांच्या वयाची बेरीज किती? अनुक्रमे भरत वय 42 वर्ष, अनुक्रमे शरद वय 30 वर्ष, अनुक्रमे काय आहे तुमचा राम वय 70 वर्ष. आता तिघांच्या वयाची बेरीज करा, 70 आणि 30 100 आणि 42 142 वर्ष हे या प्रश्नाचे लेकरांनो उत्तर. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.